नमस्कार, आपल्या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज नवरात्राची पाचवी माळ. आज या दिवसाला ललित पंचमी असे म्हटले जाते. या दिवशी स्कंदमातेची पूजा केली जाते. ललित पंचमीला आपल्या देवघरामध्ये असलेल्या श्रीयंत्र, देवीचा टाक किंवा देवाचा फोटो असेल तर त्यावर आपण कुंकुमार्चन करू शकतो. कुंकुमार्चन करण्याचे अनेक फायदे आपल्याला आजवर दिसत आहेत, जसं की कार्यसिद्धी मिळवण्यासाठी किंवा कोणत्या कामात यश मिळवण्यासाठी आपण कुंकुमार्चन केले पाहिजे. कुंकुमार्चनचा कुंकू हा शुद्ध हळदीपासून बनवलेला असावा. तसेच कुंकुमार्चन करताना आपल्याला कोणत्याही देवाला धक्का न लागू देता कुंकुमार्चन करायचे आहे. श्रीयंत्रावर करणार असेल तर ते आपण तामानात घेऊन त्यावर कुंकुमार्चन करू शकतो, परंतु जर आपण देवीच्या टाकावर किंवा फोटोवर कुंकुमार्चन करत असाल तर व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे आपण आहे त्या जागी कुंकुमार्चन देवीच्या टाकावर किंवा फोटोवर करू शकतो. तर जसं व्हिडिओमध्ये दिसतंय त्याप्रमाणे तुम्ही देवीच्या चरणापासून डोक्यापर्यंत खालून वरच्या दिशेने कुंकुमार्चन करायचे आहे. कुंकुमार्चन करताना देवीचा विशेष असा मंत्र तुम्ही म्हणायचा आहे. ओम ऐं क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणत तुम्ही कुंकुमार्चन करायचे आहे. 108 वेळा या मंत्राचा उच्चार करून आपल्याला श्रीयंत्रावर किंवा टाकावर देवीला अभिषेक घालायचा आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.